नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव पत्ता सांगा.
नमस्कार जी, नमस्कार. किसना मारोतराव तळवेकर, राहणार हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आर पी एच शहात्तर मारलेला आहे.
हां, तुम्ही याच्यावर कोणती कोणती फवारणी केली आहे?
आर पी एच शहात्तर केलं, फुटव्याचं केलं, त्याचं नाव काय आहे?
अं, स्प्राऊट रिच.
प्राऊट मारलं.
आर पी एच शहात्तरच्या किती फवारण्या घेतल्या सर तुम्ही?
न दोन फवारण्या झाल्या, दोन तीन फवारण्या झाल्या आहे.
हा.
आणि फुलोरा मारला आहे आणि फुटव्याचं मारलं आहे.
हां. फुटव्याचं मारलं आहे.
हो.
तुम्ही त्या औषधीनं समाधानी आहे?
हो, समाधानी हो.
Dhanwantari कंपनीचे जे आर पी एच शहात्तर आहे ते इतर शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे का सर?
हो. नाही, वापरायलाच पाहिजे त्यानं, कारण रिझल्ट चांगला आहे.
हां.
त्या रिझल्टच्या अनुभवानं वापरायला पाहिजे कास्तकारांनी.
तुम कमीत कमी तुमच्या पराठीला बोंड किती असायला पाहिजे?
आता महापराठीले पंचवीस ते तीस बोंड आहे हल्ली.
हो.
तसं तर जास्ती आहे म्हणा, पण एकदम सांगून काही फायदा नाही.
हो.
आपलं कमी सांगितलं ते बरं, नाही तर गाजन गावाले आणि शेंगुरं देवाले असे नाही व्हायला पाहिजे.
हं.
<laughs> नाही का?
हो.
हो.
तर सगळ्या लोकांना वापरायला पाहिजे ना.
वापरायला पाहिजे.
आणि तुमच्या जमिनीमध्ये काय फरक पडला आहे?
आमच्या जमिनीमध्ये अशी मुलाम वाटून राहिली, उभाट्यानं डवरलं तर.
तुम्हाला झटके नाही बसले म्हणजे कडक नाही आली तुमची जमीन?
नाही. नाही नाही नाही, नरम आहे जमीन.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद, धन्यवाद.